हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता जवळजवळ वाजले रात्री साडेनऊ, जेवण वगैरे झाले आणि म्हटलं चला बटाटे आणले तर त्याचे वेफर बनवू. तर वेफरची तयारी चालली आता. तर पाच किलो आहे ना मोजून घेतले, म्हटलं आता पाच किलोचे किती वेळ लागतो बघू साळायला. तर आधी पाच किलो घेतले होते, तर साळून एका पातेल्यात टाकते, मग किसून परत पाणी बदलायचं असतं, तर रुई पाणी बदलती.
हा,
तर जवळजवळ आहे ना दोन अडीच तीन किलोचे झाले.
लई वेळ लागतो त्याला.
लय वेळ लागतो.
किसायला लई वेळ लागतो.
हां, रुई म्हणती लय वेळ लागतोय. आणि आता आहे ना वेफर साळून ठेवणार आहे आणि मग सकाळी शिजवायचे, वाळत टाकायची ती प्रोसेस असेल. पण कसं आपण वेफर आहे ना आदल्या दिवशीच करून ठेवतो, तर चाललंय आता ते. आता बघू अजून जर शक्य झालं म्हणजे वेळ जर असेल तर मग पुढचे अजून थोडेसे साळणार आणि किसून ठेवणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा. उन्हाळी वाळवणाला आता सुरुवात झाली आहे. उन्हाळी उन्हाळी वाळवणीचे एक एक पदार्थ मी कसे बनवते हे सर्व काही तुमच्याशी शेअर करणार आहे आता.
यस,
तर हा व्हिडिओ नाही इथून आता कंटिन्यू करा. उद्याही भरपूर साऱ्या टिप्स शेअर करणार आहे मी, जे की बटाट्याचे वेफर हां जे की बटाट्याचे वेफर पांढरे शुभ्र येण्यासाठी.
चिप्स म्हणतात त्याला.
आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे.
पांढरं सुपर पाणी. चिप्स म्हणतात विवरमध्ये पप्पा. अयो, चिप्स आमचे
हां हां, कसे आहे?
छान.
छान आहे का?
हा, आ आवडतं.
तुला आवडतं का चिप्स?
तळायचे का मग?
हा हा हा.
खायचे का लगेच? गोड लागतं का ति तिखट खायचे?
ते लय पाण्यात हे नको करू.
नाही.
उद्या आपण तिखट चिप्स बनवू.
नाही.
ए
हां, तिखट मस्त मजा येईल तिखट.
हा, थोडंसं किंचित.
तुला आवडतं ना? किंचित आवडतं.
आ.
हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल आहे ना वेफर किसून वगैरे ठेवले होते, तुम्ही बघितलेच असेल. आणि आता आहे ना जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजले, तर इथे आहे ना गरम पाणी करायला ठेवले. तर पाण्याला आहे ना जवळजवळ उकळी आली आहे. म्हटलं गरम पाण्यात वेफर शिजायला टाकू. जेवणं झाले, मसूरची भाजी केली होती, चपात्या याच्यात झाकून ठेवले. जेवणाआधी करून घेतले, भांडे राहू दिले. म्हटलं भांडे आता कसं वेफर शिजायला टाकले का तोपर्यंत भांडे शिजून होतील. आणि इकडं बघा वेफर दोन याच्यात ठेवले होते, कारण ते फुलून मग वरती येतात ना, त्यासाठी दोन याच्यात ठेवले होते. तर आता आहे ना मी या पाण्यात आहे ना मीठ वगैरे टाकून आणि वेफर शिजायला टाकणार आहे. इथं मी उकळलेल्या पाण्यात आहे ना आता मीठ टाकून घेतलं आणि मीठ आहे ना आपल्या चवीनुसार टाकायचं. मी थोडं आहे ना कमीच मीठ टाकलं, म्हटलं नंतर परत वेफर शिजत आले की खाऊन बघता येईल आणि मीठ नंतर परत टाकता येईल, कारण वेफर जर एकदा खारे झाले तर मग त्याचं म्हणजे खाल्ल्या पण जाते नाही, काहीच नाही. त्यामुळं कमी मीठ टाकलं आणि त्यात आहे ना बटाटे असे शिजायला टाकून घेतले. वेफर शिजायला आहे ना एकदा पाण्याला उकळी आलेली असली की जास्त वेळ लागत नाही. आणि पाण्यात आहे ना फक्त मी मीठ टाकलं, तुरटी वगैरे काहीच टाकलं नाही. कोणी कोणी काय करतं तुरटी पण टाकतं, पण मी काय पाण्यात टाकलं नाही. जेव्हा आपण वेफर बनवतो ना त्याच वेळेस आहे ना मी पाण्यात तुरटी टाकत असते. आणि ना जेवढं स्टार्च बटाट्यामधलं काढता येईल, जेवढ्या पाण्याने बटाटे आपल्याला धुता येईल ना तेवढे धुवून घ्यायचे. स्टार्च निघून गेलं बटाट्यातलं की बटाट्याचे वेफर पांढरे शुभ्र होतात. त्यामुळे ना म्हणजे मी चार पाच पाण्याने रात्रीच वेफर धुवून घेतले होते आणि तुरटीचं पाण्यामध्ये ना मग भिजत ठेवले होते रात्रभर. त्यानंतर आता शिजायला टाकले. वेफर शिजेपर्यंत नाही तर आता भांडे घासून घेते मी. जेवणाचे भांडे कसं आधी घासून टाकले तर मग नंतर खूप राडा होत नाही आणि एकदा वेफर उन्हातून टाकून आले की मग खूप कंटाळा येईल म्हटलं. त्यामुळे ना जेवढं सकाळी सकाळी आवरता येईल ना तेवढं आवरलं. आणि आज आहे ना वेफर टाकायला मला थोडासा उशीरच झाला, थोडंसं उठायला उशीर झाला आणि एकदा उठायला उशीर झाला की घरातले कामं खूप रेंगाळतात, त्यामुळे ना मग वेफर टाकायला थोडा उशीर झाला. तरी तर बघा थोडंसं हलवून म्हणजे कसं आपण हलवत राहायचे, कारण आहे ना खालचे वेफर लवकर शिजतात, मग वरचे शिजल्या जात नाही ना, त्यामुळं असं हलवत राहिले आणि थोडंसं झाकण ठेवलं. झाकण ठेवलं की आपण तिथंच उभं राहायचं, नाहीतर मग आहे ना ते उतू पण जाऊ शकतं. इथं वेफर शिजले की नाही बघा असं बघते मी, थोडंसं असं तोडून बघितला आणि थोडंसं असं कच्चं कच्चं कसं म्हणतो तसेच वेफर काढून घ्यायचे, अगदी थोडे कच्चे असताना, कारण आहे ना ते आपण काढून घेतले की त्याची शिजायची प्रोसेस काय लगेच बंद होत नाही, ते गरम असतं ना त्यामुळे ते शिजून जातं. आणि जास्त जर वेफर शिजले ना मग तळायच्या वेळेस ते लाल होतात, कारण त्याची म्हणजे शिजण्याची प्रक्रिया आहे ना पूर्ण आधीच होऊन गेलेली असते आणि नंतर मग तळायच्या वेळेस ते अजून शिजतात आणि लाल होतात, त्यामुळं थोडेसे कच्चे काढून घ्यायचे. तर इथं आहे ना मी पहिले वेफर सर्व काही काढून घेतले आणि नंतर आता दुसरे वेफर परत टाकते. कसं सात कि सहा ते सात किलोचे वेफर आज मी बनवले आणि तेवढे शिजवण्यासाठी ना मला बराच वेळ गेला. तर हे दोन दुसऱ्या पातेल्यातले आता काढून घेते, दुसरं पातेलं शिजवलं आणि आता याला वाळ्यात टाकायला जायचं आहे, तर वाळ्यात आहे ना मी गच्चीवरच टाकायला जाणार आहे. तर असं झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेतले आणि एकदा पाणी गरम आहे ना त्याच्यामुळं काही एवढा वेळ लागत नव्हता. फक्त असं झालं की जोडी कोणी असलं ना तर लवकर टाकून होतात, वेफर टाकायला आहे ना खूप वेळ लागतो. तर इथं आहे ना मी आता गच्चीवरती वेफर वाळ्यात टाकण्यासाठी आले आणि रुई काय म्हणजे रुईला म्हटलं मी सावलीत बस, पण ती काय सावलीत बसे ना, ती म्हणे आई मला मदत करायची तुला, त्यामुळं ती पण टाकू लागतीये. मग तिला स्कार्फ दिलं माझं डोक्यावरती आणि म्हटलं परत खाली जावंच लागेल, कारण परत दुसरं पातेलं शिजायला मी ठेवून आले होते.
तर म्हटलं जेवढे जमतील तेवढे वाळत घालून घेऊ. आणि कसं वेफर आहे ना एकदमच करून घेतले मी, थोडे थोडे करायचा ताण नाही ठेवला, कारण ते कसं भांडे पण निघतात आणि राडा पण खूप होतो. त्यामुळं वेफर पांढरे शुभ्र होण्यासाठी ना बटाट्यामधलं सर्व स्टार्च काढून घ्यायचं. म्हणजे बटाटे ना आपलं आपण वेफर पाडल्यानंतर आहे ना पाच ते सहा पाण्याने व्यवस्थित धुवायचे, जोपर्यंत त्याचं स्टार्च निघत नाही. स्टार्च एकदा निघलं की बटाटा थोडा म्हणजे वेफर आहे ना पिवळसर किंवा काळसर पडत नाही, पांढरे शुभ्र होतात. पिवळसर पडण्याला आहे ना थोडंसं बटाटा पण कारणीभूत असतो कधी कधी, पण तरी पण आपल्याला जेवढं करता येईल ना तेवढं करायचं आपण, कारण ही गोष्ट आहे ना वर्षभर टिकणारी आणि वर्षभर आपल्याला खायची, त्यामुळं जेवढी मेहनत आपण तिच्यावर घेऊ ना तेवढं चांगलंच. तर इथं बघा ऊन खूप लागत होतं, तर रुहीला मी सावलीत जाय म्हणत होते, पण ती काय ऐके ना, त्यामुळे ना म्हटलं थोडंसं वाट टाकून घेऊ. इथं बघा तिचं खाली बस उठ कर असं चालू होतं, कारण मुलांना कसं इतकं असं जमत नाही, पण एक त्यांना आवड असती. तर थोडेसे वेफर वाट टाकले आणि इकडं खाली येऊन बघितलं तर सर्व असं उतू गेलं होतं, कारण वेफर शिजायला टाकलेले होते, सर्व खालून पाणी निघालं. तर परत आता हा एवढा राडा आवरावा लागणार होता, वेफर तर पुरेपूर शिजले नव्हतेच. परत गॅस चालू करून आणि इथं वेफर शिजायला ठेवले. त्यानंतर काही शूट घेतलं नाही. हे बघा सर्व वेफर वाळत घालून झाल्यानंतरचं हे शूट घेतलंय. तर एवढे सगळे वेफर झाले, एक साडी पूर्ण भरली होती. तर सगळे वेफर वाळत घालून झाले आणि बराच वेळ गेला, कारण पातेलं छोटं होतं ना, त्यामुळे उकडायला जास्त वेळ लागत होता. आणि आता एक वाजलाय, एक वाजता मी आत्ता उन्हातून आले आणि इतकं असं ऊन लागलं ना, खूप उन्हाचा चटका लागतोय. आणि वेफर केल्यानंतर घरातला पसारा बघा, हे सगळे वेफरचे भांडे, माझे आधीचे सगळे काही भांडे झाले होते, हे सगळे काही आता वेफरचेच भांडे. तर आता एवढे भांडे घासायचे, किचन सगळं आवरायचं आहे. तर चला पटपट आवरून घेते. आधी थोडंसं आहे ना तोंड वगैरे धुवून फ्रेश होते आणि मग पटकन आवरून घेते, कारण एकदा जर पसारा तसाच पडला तर तो पडूनच राहतो. व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा आणि आवडला तर लाईक करा. इथं माझं घरातलं काम आणि किचन पूर्ण आवरून झालं, तर आवरताना काही शूट घेतलं नाही, कारण खूप वेळ झाला होता आणि शूट घ्यायचं म्हटलं तर वेळ अजून जाईल म्हटलं. आता वाजले जवळजवळ सहा आणि ना इकडं मी बघा वेफर काढून आणले, किती मस्त पांढरे शुभ्र असे वेफर झाले. आणि ऊन कडक पडतं ना त्यामुळे वाळले पण. बघा असा आवाज येतोय. फक्त काही म्हणजे एखादा अर्धा जो जाड झालाय ना तो राहिलाय, कारण थोडे जाड पातळ असे होतातच म्हणजे किसणीने कसं किसणीच्या याच्यानुसार. तर मग आता आहे ना हे परत उद्या वाळत टाकावं लागतील. छान असे वेफर तयार झाले आणि तळून पण बघितले, तळल्यावर पण लाल वगैरे काही होत नाही. काही काही बटाट्याचं कसं वेफर लाल होतो, मग तो म्हणजे बटाटा कवळा असतो, असं काहीतरी वेगळा बटाटा असतो, पण हे बटाटे व्यवस्थित आहे, वेफरचेच होते, बटाटे व्यवस्थित होते, त्याच्यामुळे वेफर पण व्यवस्थित झाले. आणि आता मी तयार झाले, तर आता जायचंय बाळाला भेटण्यासाठी. तर म्हटलं चला हे ना थोडंसं झाकून ठेवू, तर कारण कसं पाल वगैरे आली तर म्हणून मग वरती आता इथे व्यवस्थित असे झाकून ठेवते. उद्या परत मग वाळत टाकल, उद्याच्या उद्याचं एक ऊन दिलं की वेफर व्यवस्थित वाळतील. तर चला आता तिकडून जाऊन येते, कारण बरंच म्हणजे वेळ होणारच आहे, आता सहा वाजले.
तर बाळाला भेटायला जायचं. मी बाळाला भेटून आले आणि घरी यायला ना आठ वाजले होते, त्यामुळे नंतर काही शूट घेतलं नाही. तर चला मग आता ह्या व्हिडिओची मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.